1000 वर्षाचं. अहो, आपण तर देवाला गेलो, तर आमच्या देवाला जर बाया बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये 500-600 बाया येतात, असं देवावर पडतात, असं देवावर पडतात, सांगूच नका. काळ वांछे नका करू का म्हणले. पण एक विडा ठेवला तर एक बाई 10 घराणे घेऊन देवाकडे येते बघा, 10 घराणे घेऊन. बाबा, विड्याला हात लावा. काय झालं बाई? मग पोरग पास व्हायचंय, शेतात काय पिकलं की आधी देवाला द्यायचं, नोकरी लागायची आणि झालं पुन्हा त्याच्यात तुला नातू व्हायचा, मग झाल्यावर नवस फेडा लवकर यायचं नाही. अहो, देव देते वेळेस तुम्हाला, तुम्ही देवाला देता काय पहिल्यांदा? फक्त एक नारळ देता आणि सुपारी देता आणि देवावर नैवेद्य ठेवता. हे आपलं मागणं आहे परमेश्वराकडे. परमेश्वराला मागायचं आहे तर असं मागा मागणं, देव माझा मी देवाचा असे परी जीवन माझे व्हावे. फक्त देवाला एकच मागा, देवा, जसं भांडारेकराला ह्या ठिकाणी मांडी भेटलेली आहे तशी मला मांडी भेटेल का? मला अशी मांडी भेटेल का? आणि कधी भेटेल? तुझ्या मांडीची माझ्या नशिबी कधी मिळणार उशी, ती मिळवण्यासाठी स्वामी. देवाला सांग, कधी मिळणार उशी आपल्याला? अहो, आपण घरची उशी ती सोडून द्या. स्वामींना रोज निद्रात्री आपण काही असे बघताय की बऱ्याच ठिकाणी जातो खेड्याला गेल्यावर, तर देवाला ना झोपवायला तर जागा नसती, त्यांना बसायला पण किंजूस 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 जागा. अहो, देवाचं देवघर तरी मोठं बांधत जा आपण. आधी देव आपल्याकडून घेतो, आपल्याकडून देव अगोदर घेतो. देव तुम्हाला एवढं देतो, एवढं देतो की ठेवायला सुद्धा जागा नसती हो माऊल्यावा. पण तुम्ही देवाची अवहेलना करत जाऊ नका. देवाला नित्य नियमानं झोपी घालायचं, सकाळी उठवायचं, आपण आरती म्हणायची, लेकरं आरती म्हणतात. आपण नाही म्हणल्यावर लेकरं कुठून म्हणतात? म्हणतात का? आता हे लहान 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 9-10 बालक आपल्या सोबत आहेत. हे बालक कधी विसरणार नाही की आम्ही पदयात्रा केली म्हणून. यांच्या हृदयामध्ये असा ठासून धर्म बसणार आहे. आपण जर धर्माचं रक्षण केलं तर धर्म आपला रक्षण करणार आहे. आपण जर धर्माचं रक्षण नाही केलं तर धर्म आपला कुठून रक्षण आहे? आपल्याला लाज वाटते काही मुलांना की बाबा समोरून जातो, दंडवत करत नाही. दंडवत कर, तू कोणाचा आहे? मी कारल्याचा आहे, कदमचा आहे, जाधवचा आहे. घरी उपदेश आहेत ना? हो बाबा, पण तुम्हाला दंडवत नाही केला मी, घरी या मग. दंडवतासाठी आपण घरी जायचं का? पण आई वडिलांनी तुला वळण लावायचं. तुला कुठं साधू दिसतान, संत दिसतान, त्यांना वाकून दंडवत करायचा. कारण आपण जर वाकून दंडवत केला तर पुढे आपली पिढी सुद्धा घडत जाते. माऊल्या हो, तुम्ही खरंच रोज दंडवत करता का बरं एवढ्या वेळा? जेवढे वेळेस साधू भेटन तेवढे वेळ दंडवत करा. अहो, तुम्ही एकदा दंडवत करायला पुढे येता, दिवसभर नाही. तसं भांडारेकरांना स्वामींनी विचारलं, ही मांडी देऊ का?
स्वामी म्हणतात, ही मांडी तुम्हाला मी द्यायला तयार नाही, म्हणजे तुम्हाला आयुष्य देऊ का म्हणतात. मांडी भेटत नाही माझ्या उशी, मी सांगू शकत नाही म्हणतात तुम्हाला. ही मांडी भेटल का न भेटल पुन्हा मी सांगू शकत नाही. मग भंडारेकर म्हणतात, माझे काळ वांछना. मग स्वामींनी बघा त्या भक्ताची स्वतः त्यांना नदी म्हणजे त्या गोदावरी नदीमध्ये त्यांची शुश्रूषा पण केली. आपण जर चार पावलं पुढे गेलं तर स्वामी आपल्यासाठी निश्चित धावून येतात बघा, पण आपली चार पाऊल चालण्यास सुद्धा ताकद नसती. ही आहे नांदेड श्री क्षेत्र भावेश्वर मंदिरातली लीळा, श्री चक्रधर स्वामी भावेश्वर मंदिर नांदेड. आता लगेच लागून जे आपला वाद चालू आहे तिचे गोरक्षण काय आहे? गोरक्षण हे स्थान सर्वांनाच माहित आहे. आणि आपण कुठलं स्थान करा न करा, पण नांदेडला आल्यानंतर नांदेडचं स्थान करायला नक्की जायचं आवर्जून, कारण एक तर आपला योग येत नाही नांदेडला जायचा. येतं का आपला योग? आल्यावर मुद्दाम स्थान करायला जायचं. स्वामी नांदेडला दोन वेळेस आले होते. एक वेळेस अचलपूरहून आले होते. अचलपूर माहित आहे ना? धाना इसाच्या वाड्यामधली ऐका सत्य कहाणी, सर्वजनाची पूजा केले राणीने रतनानी. अचलपूर आहे. अचलपूर जेव्हा स्वामी आले होते तर स्वामी एकटेच होते. ती लीळा स्वामी एकटेच होते, सोबत कोणीच नव्हतं. आणि मंदिर तेच आहे आपलं. त्याच मंदिरात स्वामी बसले आणि बसल्यानंतर रोज बसायचे. एक दिवस मग आजच नंदीग्राम, ते आमच्या नांदेडला जे नाव आहे पहिलं नंदीग्राम नाव आहे. नंदीग्राम असल्यामुळं एक ब्राह्मणाचं घर होतं, जेवायला वगैरे केलं होतं. मग तो पुजारी यायचा आणि स्वामींना म्हणला, जी जी जेवायला चला. त्यांनी जेवायला तिकडे नाकार दिल्यामुळं स्वामींना तिथं जेवायला आणलं. कुठं? मंदिरामध्ये. पावसाळ्याचे दिवस होते. पावसाळ्याचे दिवस असताना स्वामींना तिथं जेवायला आणलं पावसाळ्यामध्ये. 4 महिन्यापैकी कोणता तरी एखादा महिना असा, ते काय निश्चित सांगू शकत नाही, पण 99% जून असावा, कारण जून मध्ये भला पाऊस असतो मोठा. स्वामींनी सांगितलं, वरण छान झालं, भाजी छान झाली, भात छान झाला. तेवढ्यात कडी सांगायची म्हटली की नदीला पूर आला. तो मंदिर जे होतं पुराचं, मंदिर जे छोटं होतं ते पुरानं पूर्ण मंदिर बुडाले, म्हणजे पूर्ण मंदिरात पाणी शिरले. पाणी शिरल्यानंतर राणा जे होता पुजारी, म्हणजे आता मी पण पुजारीच आहे, राणा जे होता पुजारी त्या पाण्याला भेऊन पुजारी पळून गेला. 2006 मध्ये पाणी आलं, मी पण पळून गेलो होतो, कारण जीव वाचवण्यासाठी.
कारण देवाला पाणी होतं, तर बाहेरच्या कंपाऊंड बरोबर पाणी होतं. नंतर तो 2 दिवसांनी पुजारी आला आणि पाहिलं, मंदिरातले पूर्ण पाणी काढले आणि स्वामी तसेच बसून त्याला दिसले, तर त्याला नवल वाटलं. तर स्वामी म्हणतात, राणे हो, कडी फार निकी झाली. कडी फार निकी झाली म्हणजे कडी फार चांगली झाली. स्वामींनी त्यांना मागील आठवण करून सांगितली. ही झाली दोन बाळेश्वरचा लीळा. आता राहिली गोरक्षणची. तिचे गोरक्षण म्हणजे पहिलं त्याला खडकाळी म्हणत गेले नांदेडला. श्रीकृष्ण महाराज जे होते ते आपली भिक्षा मागून खात होते. भिक्षा मागून खात होते का नाही? मग असे ते चार लोक जे असतात, चार चौघडी करणारे, चावडीवर चार लोक बसून होते. श्रीकृष्ण महाराज भिक्षेला गेले आणि विचारलं, भिक्षा. एक म्हणतो, का रे म्हणे, गोरा गोमटा दिसतो म्हणे, गोरा गोमटा धाकुटा दिसतो म्हणे, राणीचा पूत म्हणे तू, तुला म्हणे काम करायला काय झालं म्हणे, कामधंदा करत नाही का? तर श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अहो आम्ही काम करायला तयार आहे, पण आम्हाला कोणी काम देत नाही म्हणे. चला म्हणे, आम्ही देऊ तुम्हाला काम, आमच्याकडे काम आहे म्हणे. ते म्हणते, सांगायचे, आमच्या गाई चारून आणायच्या म्हणे, रोजच्या रोज गाई चारून आणायच्या म्हणे. त्यांनी श्रीकृष्ण महाराजांनी सांगितले, माझ्या पण दोन अटी आहेत म्हणे, गाई सोडणार म्हणे मी, पण त्या गाईचं दूध काढणार नाही. त्या दोन अटी आमच्या आहेत म्हणे. त्यांनी सांगितलं, मान्य आहे, चला म्हणे. घरी येऊनी माझ्या स्वामी राखिल्या गाई, परी ओळखले नाही, परी तुझ ओळखले नाही. बघा, श्रीकृष्ण महाराज घरी आले, पण आम्ही एवढे अष्टदरिद्री की देव सुद्धा ओळखू शकलो नाही. देव ओळखू शकलोत का आपण? देव ओळखू शकलोत का? तर रोज स्वामी त्या गाई सोडायचे आणि खडकावर घेऊन जायचे. आज त्याचं नाव आहे तिचे गोरक्षण. तर स्वामी रोज नेऊन चारायचे, आणायचे, चारायचे, आणायचे. मग एका असं एक गुराखी असतात, गुराखी, गुराखी म्हणजे चुगलीखोर. निंदकाचे घर असावे शेजारी, दियाची पासोडी होई निरंतर. स्वामींच्या काळात पण चुगल्या करणार होतेच. आता आहेत म्हणजे काय नवल नाही. स्वामींच्या काळात पण चुगली करणार होतेच.
चुगलीखोर होते म्हणजे त्या गुराख्याने सांगितलं दुसऱ्या मालकाला, का हो म्हणे, असा कसा गुराखी लावला म्हणे तुम्ही? ते गुराखी तुमचा निस्ता जातो आणि खडकावर जाऊन बसतो म्हणे तुमच्या गाई घेऊन. ठीक आहे वाटलं. त्याने पत्नीला विचारलं, का ग म्हणे, गाई दूध वगैरे तूप काय देतात का? ते म्हणले, अहो तुम्हाला काय सांगावं म्हणे, एवढं दुप्पट तिप्पट आपलं दूध वाढलं म्हणे की मी शेजारच्या बाईचे भांडे आणून घरात ठेवलेत म्हणे, एवढं दूध वाढलं म्हणे आपलं भयंकर. हे म्हणे, मला तर मुलं सांगतात म्हणे की तुमचा गुराखी खडकावर घेऊन जातो. असं का म्हणे, आज जाऊन बघतोच म्हणे. आता ते गेला, तो ब्राह्मण जे होता तो स्वामींना बघायला गेला. बघायला गेल्यानंतर असा खडक होता, खडकावर काय गाई बसल्या होत्या रवंथ करीत, एक स्वामींकडे असं एक तीर लावून बसलेल्या होत्या. ते स्वामींनी त्यांना श्रीकृष्ण महाराजांचं रूप दाखवलं. त्या बामणाला, म्हणजे जे गडी होते आपले मालक, त्यांना श्रीकृष्ण महाराजांचं रूप दाखवलं. रूप दाखवल्यानंतर त्यांनी ते जाऊन दर्शन घ्यायचं का नाही, तो गुरफटलेला संसारामध्ये. बघा, संसारात लगेच तो जर तिथे गेला असता आणि स्वामींचे चरण धरले असते तर त्याला दर्शन झालं असतं. हे संसारामध्ये आले पुन्हा. त्याला वाटलं आपण घरी जावा, आपल्या बायकोला सांगावं की तुला जेवढे पाची पकवान करता येतात तेवढे तू पाची पकवान कर. माणूस बघा, संसाराच्या अधीन गेल्यावर देवानं दर्शन दिलं तर देवाला सुद्धा विसरतो त्या परिवारामध्ये. परिवार असावा ईश्वरीचा, अच्युत गोत्री ठिंगा. तुम्ही असं वागा की परस्पर प्रेमप्रीती व्हावे. म्हणजे आता तुम्ही जे आहे तुम्ही फक्त माझ्या परमेश्वराचे आहेत आणि मी परमेश्वराचा आहे, असं आपलं नातं राहिलं पाहिजे. देव माझा मी देवाचा असे परी जीवन जगावे आपण. घरी आला आणि पत्नीला म्हणतो, अगं अगं पापी चंडाळणी, आपण किती महाघोर आहोत म्हणे, का आपण किती पाप केलं आपण. अगं अगं पापी चंडाळणी, आपल्या एवढ्या महामूर्ख आणि कोणीच नाहीये. आपण साक्षात श्रीकृष्ण महाराजांना गाई चरायला लावल्या आपल्या इथं, आपल्या इथं गाई चरायला लावल्या. कारण तो संसारामध्ये गुरफटलेला होता, म्हणून पत्नीपाशी आला आणि पत्नीला सांगू लागला. आणि श्रीकृष्ण महाराज तिथून त्यांनी गाई काढून दिल्या, अशा पूर्ण गाई रोजच्या प्रमाणे आल्या आपल्या कोट्यामध्ये आणि श्रीकृष्ण महाराज तिथून माघारी गेले. त्यांना दर्शन दिलं का? दर्शन दिलं का? दर्शन फक्त संसारामुळे दिलं नाही, कारण देव जरी भेटला असता तर त्याचं काहीतरी गोमटं घडलं असतं त्याला. त्याला संसारात काय पडलं होतं एवढं? आता बरं, संन्यास कोण कोण घेणार आहे? 56 वर्ष झाले, हात वरी करा. एक, दोन, तीन, चार, बाप्पा सगळे सगळे आपल्या आश्रममध्ये सर्वांना जागा आहे बघा.
सर्वांना आपल्या आश्रमात जागा आहे, काही टेन्शन घ्यायचं नाही, कारण देवच माझ्याकडे आलेला आहे. 12 वर्ष राहिलेला आहे. किती वर्ष? 12 वर्ष देव राहिलेला आहे नांदेडला येऊन. नांदेड, राहेर, लिमगाव, नाळेश्वर या परिसरामध्ये स्वामी 12 वर्ष आहेत. आम्ही भाग्यवान समजतो स्वतःला. मला रोज स्वामींची उटी होती, आरती होती, शवना होती. माझ्या एवढं भाग्यवान कोणीच नाही, माझ्या एवढं भाग्यवान कोणीच नाही. कारण देव एक दिवस तरी माझं ऐकेल, देवाला ऐकावंच लागणार आहे. कारण का ऐकणार नाही देव? आपल्याला देवाशिवाय नाहीच कोणी तिथं. अहो, मी राहतो पाकिस्तान एरियामध्ये तिथं. मी आहे कुठला माहित आहे का तुम्हाला? मी आहे परभणी जिल्ह्यातला. पण बघा कुठं आहे माझं राहणं, कोण आहे माझं? नांदेड जिल्ह्यात माझं कोण आहे? मला लहानपणी त्या मठावर दिलं होतं. फक्त मी जातो आणि राहतो फक्त माझ्या परमेश्वराच्या याच्यावर. तिथं माझं कोणीही नाहीये. ते आश्रम जे आहे, आमच्या आश्रमात 10-15 आम्ही आहेत, पण सगळे 12 गावचे 12 अच्युत गोत्री आहेत. आम्ही एका मनाने राहतो, आम्ही एका परमेश्वराचे आहेत आम्ही. फूल है गुलाब का, कली किस काम की. ऐकून घ्या, हसू नका. फूल है गुलाब का, कली किस काम की, तुम हमारे पदयात्रा में नहीं आते तो तुम्हारी जिंदगी किस काम की. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. संयोजकांनी मला 2 मिनिट टाइम दिला, त्यांच्याबद्दल मी संयोजकाचे आभार मानतो. दंडवत प्रणाम.
छान, अतिशय छान छान असे विचार आपले दादाजीने मांडलेले. बंधूंनो, विषय सांगता सांगता दादाजींना थोडक्यात स्वामींनी जे ज्या लीळा केल्या नांदेडला, त्या लीळा म्हणजे एक ते पट्टी शाळा होती, ती देवतेने हलवून तिला बळी घ्यायचा होता. कारण की बंधूंनो, आपण वास्तू ही लीळा म्हणजे वास्तुशास्त्राबद्दल, शांतीबद्दल नाही. कारण की आपण आपल्या घराची जेव्हा वास्तुशांती करीत नसतो तर घरामध्ये कलह निर्माण होतो. कारण त्याचं काय आहे की, कारण की वाळू कुठून येते, त्या विटीमध्ये माती कुठून येते आणि सिमेंट कुठं तयार होते. कारण की एखाद्या बार वाळू आपण आता तुम्ही बघता की गंगेमध्ये जी प्रेताची राख असते ती त्या गंगेमध्ये टाकल्या जाते. आणि एखाद्या कदाचित जर ती राख त्या वाळूद्वारे आपल्या घरी आली किंवा गंगेच्या काठ्यावर आपण वीट भट्ट्या बघतो, ती राख जर सहज त्या विटीमध्ये आली तर आपल्या घरामध्ये त्या तामसपणा येतो. त्यामुळं ही जी लीळा आहे ती वास्तू शांतीबद्दलची लीळा आहे. दादाजीने सुंदर असे विचार मांडले आणि असा काही गैरसमज करून घेऊ नका की शास्त्रीजींना आदल्या दिवशी हात सहज मोडला आपल्या पंडित बाबाचा, तर तसं काही नसतंय. तसं तर शास्त्रीजीने म्हणले मला सुद्धा कुत्रं चावलं, मग मी समजू का मला उद्या कुत्रं? मला बरेच बाया विचारलं की बाबा तुम्हाला कधी कुत्रं चावलं, कधी दिसेल? ते सांगण्याची एक सय असते की आपण रात्री थकलेलो होता, झोपून म्हणून काहीतरी एक कॉमेडी टाकली म्हणजे आपल्याला ते थोडं खरं वाटतं. तसं नाही, विनोदी स्वभाव आहे आणि आम्ही या मंडळातले एकमेकाला समजून घेतो आणि अशी पदयात्रा दरवर्षी आपल्या सहकार्यानं काढीत असतो. या पुढचे जे वक्ते आहेत आदरणीय श्रद्धेय, वेळ झाला, ठीक आहे. तर एक छोटाखानी सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर या ठिकाणी एक छोटाखानी सत्कार असा आहे. आताच दादाजीने सांगितलं तुम्ही परभणी जिल्ह्यातला आहे, तसं आम्हाला माहित होतो. मात्र या परभणी जिल्ह्याले महानुभाव पंथात काही जणांचे प्रश्न की स्वामी आपल्या जिल्ह्यात का नाही आले? कारण की बंधूंनो, आता महानुभाव संप्रदायामध्ये पहिला आद्य मठ लिंबा या ठिकाणी झालेला आहे. मी काय जास्त सांगणार आहे, ते संदर्भ जोडतो, कारण की साधानिमित्त तो मठ बांधलेला आहे. लिंबा तालुका पाथरी जिल्हा परभणी या ठिकाणी आणि महानुभाव संप्रदायाचे सर्व जे आचारसंहिता आहे त्या ठिकाणी झालेली आहे. बरेच ग्रंथ त्या ठिकाणी निर्माण झालेले. पहिली महानुभावाची बाल दीक्षा तिथं झालेली आहे. अशा बऱ्याच गोष्टी त्या महानुभाव पंथामध्ये झाली. जी पहिली पिढी आहे महानुभाव संप्रदायाची, या स्वामीसोबत जे परिवार होता त्याच्यानंतर जी पहिली आहे पिढी ती बाबुळगाव येथील लुखाईसा, कुमरे रेणाईसा, पुन्हा मुदगलचे, पुन्हा रामपुरीचे केसराज भास जे आणि बोरीचे भास्कर भट्ट, जी पिढी आहे दुसरी महानुभाव संप्रदाय ती परभणी जिल्ह्यातले. परभणी जिल्ह्यात स्वामी जरी आले नसले तर महानुभाव संप्रदायाचे ते नायक म्हणे हे परभणी जिल्हा, हे आपल्याला माहित असावं. आणि त्याच इतिहासाची एक नोंद म्हणजे आमच्या परभणी जिल्ह्यातून दोन रत्न नांदेड जिल्ह्याला दिलेली आहेत. एक आदरणीय श्रद्धेय आताच आपण ज्यांचं वक्तव्य ऐकलेलं असे आदरणीय श्री दादाजी मुकुंदराज, आणि दुसरे रत्न म्हणजे आमचे लय जिव्हाळ्याचे संबंध आहेत रमेशराज दादाजी शास्त्री आणि त्यांच्या परिवाराशी.
तसेच कारण की परभणी जिल्ह्याला दोन रत्न नांदेड जिल्ह्याला दिले, म्हणजे आदरणीय श्रद्धेय शास्त्री रमेशराज शास्त्री यांचं जन्मस्थान मिरखेल असलं तरी मूळ गाव आहेरवाडी आहे आणि त्या आहेरवाडी येथीलच सद्भक्त त्यांचं तपस्विनी श्रीमती प्रतिभाताई दुधाटे यांचं उद्या नाश्त्यात त्यांनी पालखीला दंडवत घालायचा आहे आणि सर्व मंडळीला घालायचं आहे. तर मी पटकन उठून आपण पालखीला दंडवत घाला आणि सर्व लोकांना घाला. या ठिकाणी सत्कार असा आहे की ज्या सद्भक्तांनी हे पंथाला जे रत्न दिले, बंधूंनो, आपण आता आपल्या पदयात्रेत की परी नावाची मुलगी आहे. त्यांना पाच मुली आहेत बरं का. छोटी ती परी पदयात्रेत आणलेली, पंचगंगा आहेत त्या. देवाला घाला आधी सुपारी ठेवून. पंचगंगा आहे, आम्ही सहज म्हणतो, देता का हो आम्हाला? आमच्या लोकांचं कसं आहे, लेकरू दिसलं की आम्हाला घेऊ वाटतंय. कारण की आम्ही सुद्धा आता माझंच उदाहरण म्हणजे माझे आई वडील चंद्रपूरचे भक्त आहेत, अन्य संप्रदायाचे, पण मी माझा योग आला इकडं, ते पुढच्या गोष्टी आहेत. पण या ठिकाणी मिरखेल येथील राघुबाबाजी कपाटे यांना मी नम्रतेची विनंती करतो की आपण कुठं असतात या ठिकाणी या, कारण की हा त्यांचा सत्कार नाही. कारण की बंधूंनो, त्यांचे बंधू सुद्धा आदरणीय श्रद्धेय बिजेगाव निवासी मोठे बाबाजी म्हणजे महंत बामेराज बाबाजी हे त्यांचे बंधू आहेत आणि आदरणीय श्रद्धेय रमेशराज दादाजी शास्त्री हे त्यांचे शिष्य आहेत आणि त्यांच्या आजीनं आईनं दीक्षा संन्यास घेतलेला आहे. अतिशय, कारण की मी सुद्धा त्यांच्या घरी लहानाचं मोठं काही दिवस होतो, म्हणजे जाणं परभणीच्या असल्यावर. आणि त्या रमेशराज शास्त्रीच्या वडिलांना आमच्या गुरुबाचं म्हणजे आदरणीय श्रद्धेय कैवल्यवासी दिमेराज बाबा यांचा उपदेश आहे. फक्त सत्कार यांच्यासाठी करायचा, कारण की असं रत्न हे पंथाला म्हणजे धर्माला अर्पण केलं. त्याच्यामुळं अशा वेदाला बोधाला खूप जण अनुसरणाला सुद्धा निमित्त होतात. असं रत्न दिल्यामुळं सत्कार नाही, कारण की एक जर धर्म त्यांनी जर शेवट केला तर सात पिढ्या उद्धरत्यात. किती? एक नाही, दोन नाही, तीन नाही, तुमच्या सात पिढ्या धर्माला जर तुम्ही फळ दिलं, मुलगा असो का मुलगी, त्यांना जर संन्यास झाला की त्यांच्या सात पिढ्या उद्धरत्यात. त्यामुळे या आदरणीय श्रद्धेय रमेशराज दादाजी शास्त्री बरेच जणाला ओळख नाही, ते शांत स्वभावाचे, काही सांगितलं की आमचा मुलगा आहे म्हणून, कारण की अभिमानच नाही. रत्न आहे ते चमकणारच आहे, त्यांना माहित आहे. कारण की हे बरेच दिवसापासून पदयात्रेत येते, पण माझी एक कल्पना वाटली की बाबा लोकांना सुद्धा कळायला पाहिजे, त्यांच्या निमित्ताने जर कोणी आम्हाला मुलगी मुलगा दिला तर बरं होईल. म्हणून त्यांचा हा सत्कार त्यांचा नसून धर्मकार्यासाठी त्यांनी केलेली सेवा आणि हा सत्कार आदरणीय श्रद्धेय या पदयात्रेचे ज्येष्ठ संयोजक बोरा निवासी मोतीबाबाजी, तसेच आदरणीय श्रद्धेय या पदयात्रेचे ज्येष्ठ संयोजक कोषाध्यक्ष सेलू निवासी दत्तराज बाबाजी, भोजने यांना मी नम्रतेची विनंती करतो की हा सत्कार सर्व पदयात्रेच्या तर्फे तथा या मंडळातर्फे आहे. बघू द्या त्यांना चेहरा जरा. जगात जर्मनी, भारतात परभणी, तुमच्या जीवावर आहे. ही पदयात्रा परभणी जिल्ह्याची नाही मंडळी, फक्त प्रश्न क्रमांक असल्यामुळे आम्ही परभणी टाकतो. तसं नांदेड, हिंगोली आणि परभणी या तिन्ही चार जिल्ह्यातली ही सर्व मंडळी पदयात्रीकडे जोरदार टाळ्या. काम ते आहे, आम्ही फक्त चार आहेत, पण त्यांच्या आधारे आम्ही, आमच्या आधारे ते आहेत. त्यामुळं हा सत्कार त्यांचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. पुढील महत्वाची सूचना आणि नंतर जे जे टेम्पो दिसते ना.